आम्ही त्याही दिवशी तुम्हाला बोललो, आज परत परत बोलतो, पाहिजे तर ॲफिडेव्हिट करून आम्ही कार्यकर्ता तुम्हाला देतो. कारण का युती संदर्भातचे प्रस्ताव किंवा निर्णय हे वरिष्ठ पातळीवर होतात. प्रदेशाध्यक्ष, मुख्यमंत्री साहेब, त्यांचे प्रमुख नेते असे मिळून ते निर्णय घेतात. का जिल्हाध्यक्षांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळ्यांचे इंटरव्ह्यू घेतले उमेदवारांचे, मग काही बैठका पण झाल्या कार्यकर्त्यांच्या शहर पातळीवर. मग मालवणमध्ये बैठक झाली, सावंतवाडीमध्ये झाली, वेंगुर्ल्यामध्ये झाली, कणकवलीमध्ये झाली. आणि जे काय त्यांचं म्हणणं होतं युती बाबतीचं, मी तसं तर तसं आमच्या जिल्हाध्यक्षांच्या माध्यमातून आम्ही प्रदेश कार्यालयाकडे पाठवलं. आता त्याबद्दल काय निर्णय घ्यायचा आहे ते प्रदेश कार्यालयाने आम्हाला जसं ठरवतील त्या पद्धतीने आम्ही काम करू शकतो. म्हणून या जिल्ह्यामध्ये येऊन अशा पद्धतीचे वक्तव्य करण्यापेक्षा आपण वरिष्ठ पातळीवर योग्य वेळी बोलला असतात, चर्चा झाली असती तर तो निर्णय आम्हा लोकांना कळला असता.